हम्म आता आमची मनू चूल पेटवत आहे. <laughs> सगळा काळा हात केला र.
ठेव बघतो
चूल पेटवलेली आहे आणि आज आपल्याला करायचं आहे टनटन मटन.
एक मटण.
मटणावरनं तुम्हाला कोणती कोणती गाणी आठवतात मला कमेंटमध्ये सांगा.
त्याच्यामध्ये त्या बाजूला उघड
तर हे आहे अर्धा किलो मटण. हे आपण एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. एकदाच धुवायचं, नाही तर त्याची चव जाते. खरं तर आम्ही असं धुतो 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 धुतो.
त्याच्यामध्ये टाकलेलं आहे तेल एका पातेल्यात.
तेल तापलेलं आहे आणि चुलीचा जाळ ढना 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 पेटवायचा नसतो, त्याला शांतपणे करायचं असतं.
तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये का टाकणार कांदा.
चिकन मटन सारखी गोष्ट जर का चुलीवर केली ना तर त्याचा जो स्वाद येतो तो काहीतरी वेगळाच असतो, एकदम मस्त मस्त असतो. गॅसवर पण होतच छान, पण चुलीवर केलेलं ते चुलीवर केलेलंच.
ठेवा बरं का.
हा मनी कसं करायचं का? हा हा
कांदा भाजलेला आहे,
कांदा भाजलेला आहे का?
असा लाल लय पण की लगेच त्याच्यामध्ये मीठ आणि हळद केलं का चालू, ते चांगलं मिक्स करून झालेलं आहे.
हम्म
तर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मटण.
काय होतंय म्हणे? अजून शिजायचंय ते. शिजल्यावर शिजल्यावर आत्ता नाही बाळा. मी या मोबाईलला शूटिंग काढतोय आणि मनीला लाकूड दिलंय, ते तेवढ्यातच खुश आहे. म्हणे माझा फोटो काढ की, म्हणे माझा फोटो काढ. हा हा माझा काढा. <laughs> हो
ते मिक्स करून झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये असं झाकून ठेवणार आहे आणि ह्याच्यामध्ये वरती पाणी आणणार आहोत.
हम्म वरती पाणी टाकायचं, सगळ्यात महत्वाचं. पाणी ठेवल्यामुळे काय होतं, वाफ बसते, वाफ जळत नाही आतमध्ये.
थोडंसं पाणी बाजूला करून आता हे टाकणार पूर्ण असंच घ्यायचं आणि या वाटीवरती ठेवायचं. दाखव ना.
दाखवतो बघा मंडळी कसं शिजलंय आपलं टनटन.
आता याला एकदा चांगले असं मिक्स करून घ्यायचं आणि मग ते गरम पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं.
ओके.
आधी गरम झालेलं पूर्ण पाणी पातेल्यात आतमध्ये ओतलं. आता हे परत दुसरं पाणी गरम करण्यासाठी.
अरे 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 कसलं उकळतो भारी. उकळायला थांबवलं.
मनी तुझं बॅकग्राऊंड म्युझिक जरा बंद कर.
हो, उकळताना थांबवलं की रे पाणी होती.
हम्म <laughs> असं काय शिकलंय नवीनच. अवतार तर कसा केलाय, कसा केलाय अवतार.
आता काय माहिती का, चुलीवर मटण शिजतंय ना तोपर्यंत गॅसवर मसाला परतून घेऊया. आता झालाय उशीर म्हणून आमची खाती आणि
उशीर झाला. मनी मनी तुला मटनवर नाही एखादं गाणं आठवतंय का?
मनी खाती तेव्हा.
मला आठवलं.
हो
टनक टनक टन टनक टनक टन टनक टनक टन टन. नाही शिजलं, नाही शिजलं.
<laughs>
द्या अजून एक त्याला, एक लाकूड जाळायचं अजून एखादं.
थांब थांब सांग.
अहो घ्या की चला.
कुठनं घेऊ?
आता ते ताटातलं दाखवा झालंय.
भाकरी झाली, भात झाला. हे काय काय सांग, हे काय चटणी दिसते, कांदा लसूण चटणी,
मटण शिजतंय ते सांग.
हळद, मीठ आणि गरम मसाला.
हम्म गरम मसाला. ठीक आहे, चला पुढे.
हे गरम गरम तेलामध्ये आधी हे सगळे टाकायचे. ही आहे कोथिंबीर, लगेच टाकायचे, जळत नाही.
लगेच टाकायची, म्हणजे काय होतं जळत नाही, नाही तर तो जो तिखट मसाला चटणी ते लगेच जळतं. आता हे कोथिंबीर टाकली की शांत झालं ते.
आता हे वाटणं करून घ्या. चला घ्या लवकर गरम.
हे वाटण आहे.
ते वाटण्यात काय काय ते आता चला.
काय काय या वाटणामध्ये?
हे वाटण कशाच आहे?
भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं, भाजलेले तीळ, लसूण, आलं, मिरची, कोथिंबीर
हम्म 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 एवढंच.
आणि टोमॅटो.
टोमॅटो,
आता चला हे याच्यामध्ये मिक्स करायचं आहे.
आपण आबांना नाही हे देत बाळा, आबांना नाही देत असं.
भाजीचा ओला मसाला,
वाटण
वाटण
वाटण,
त्याला तेल सुटेपर्यंत परतत राहणार.
चला आता शिजलं का? मसाला घ्या टाकून परतलेला. गॅसवर मसाला परतलाय ना.
गॅसवर परतलेला मसाला याच्यात द्यायचा टाकून, आणि या ठिकाणी मसाला गेलेला आहे भाजीमध्ये. मला अजून एक गाणं आठवलं. टन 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 टन. वा वा वा, कलर कसला भारी आलाय बघा. हे ह्या वेळेला आपण एकदम साधं केलंय. गडबडीच्या वेळेला काय आहे, आता गडबड चालू आहे थोडीशी, आणि नंतरच्या वेळेला एकदम डिटेलमध्ये छानपैकी व्हिडिओ बनवून टाकूया आपण. सध्या काय झालंय, आता गडबड आहे.
ते गरम केलं थोडंसं पाणी पण टाकायचं त्यात, ते डिश हे करून ना, पण तरी सुद्धा त्यातून वेळ काढून छान बनवूया परत.
हा हम्म हम्म
आज मम्मानी पण छान बनवलंय आमच्या.
हा मम्मा या चला.
चला मम्मा लवकर उरका, ते गरम पाणी डिश मध्ये करा.
हे कसे झटपट मटन, झटपट मटन, पटपट मटन, झटपट मटन.
झटपट तरी दोन तास लागले.
दोन तास लागले. असू दे, काम चाललंय. तर्री तर्री अशा पद्धतीने आपलं झालेलं आहे साधं सुद्धा आपलं. शिजायला वेळ घेतला खरं तर आज त्याने लय. कधी कधी होत असं, कधी कधी छान भेटतं, कमी वेळात शिजतं, कधी कधी लय वेळ लागतो. तर हे चुलीवर यायला बराच वेळ शिज किती वेळ शिजवतो? किती वेळ गेला का शिजायला? दोन तास.
चांगली दिसेल.
आता आपण केलाय भाकरीचा बेत बरं का याच्यावर.
दुसरी देऊ का भाकरी?
मटण भाकरी.
तर मला लागतं मटण भाकरी. तर मला खरं तर चपाती आवडते, पण भाकरीबरोबर मटण आणि मटणाबरोबर भाकरी ही जोडी जुळलेली आहे त्यांची, ती तशीच ठेवायची. आई भात दे, भात भात, मनुला भात खायचंय. आणि आम्ही कोशिंबीर पण केलेली आहे. कोशिंबीरचा नियम कसा आहे, फोडणीची कोशिंबीर नाही करायची, साधी कोशिंबीर करायची. आणि आपण नॉनव्हेज खाल्लं ना की अशी कोशिंबीर खायची, म्हणजे होतं काय, पचन वगैरे सगळं व्यवस्थित होतं, पोटाला थंडावा पडतो, उष्ण असतं नाही सगळं हे खाऊन.
तुम्ही इकडे सरकट.